नमस्कार लाडकी बहिणींनो, मी रोहित. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत आनंदाची खुशखबर आहे लाडकी बहिणींनो. लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता होता तो आजपासून वितरित होण्यास सुरुवात झालेला आहे. लाडकी बहिणींनो, हप्ता जमा होणार आहे या संदर्भाची माहिती आलेली आहे. तारीख फिक्स आलेली आहे. काय तारीख आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघूया. लाडकी बहिणींनो, तुम्ही इथे बघू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदित्यताई तटकरे मॅडम आहेत. त्यांनी येथे सांगितलं आहे, तर काय सांगितलं आहे? मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जे काही पैसे आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होत आहे. लाडकी बहिणींनो, बघा, महाराष्ट्रातील माता भगिनींना अखंड विश्वाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गदर्शन करत आहेत. लवकरच व योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. आणि बघा, पोस्टर सुद्धा रिलीज करण्यात आलेला आहे. आणि हप्ता कधी वितरित होणार आहे? आजपासून जमा होईल, उद्या जमा होईल आणि परवा जमा होईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हळूहळू जमा होतात. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि तसंच तुम्हाला लाईव्ह मेसेज दाखवतो की आजपासून हप्ता वितरित होण्यास सुरुवात झालेला आहे. बघा लाडकी बहिणींनो, तुम्ही इथे बघू शकता, रुपीज एक हजार पाचशे रुपये एअरटेल पेमेंट बँकमध्ये दिनांक पंचवीस ऑगस्टला जमा झालेला आहे हप्ता. आजपासून हप्ता वितरित सुरुवात झालेला आहे लाडकी बहिणींनो. आज, उद्या, परवा या तीन दिवसामध्ये हळूहळू सगळ्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. लाडकी बहिणींनो, काही चिंता करू नका. आणि तसेच चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला येतील. धन्यवाद लाडकी बहिणींनो.